प्रभाग क्रमांक 29 मधील मी स्थानिक रहिवासी असून नाशिक महानगरपालिका 2026 या पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मी माझा मतदानाचा अधिकार बजावलेला आहे आणि लोकशाही मजबूत करण्यासाठी मतदान करून प्रत्येक नागरिकाने आपला हक्क बजवावा. यातून सर्वसामान्य नागरिकांनी जे आपल्या पसंतीचे चांगले उमेदवार असतील अशा उमेदवारांना मतदान करून लोकशाही मजबूत करावी आणि आपल्या प्रभागाचा, नगराचा तसेच नाशिक महापालिकेचा विकास जास्तीत जास्त प्रमाणात कसा होईल असा विचार करून योग्य त्या उमेदवाराला निवडून द्यावे, ही मी सर्व नाशिककरांना आणि नवीन नाशिककरांना मतदान करण्याचं आवाहन करत आहे.